नमस्कार. 2 दिवसापूर्वी आपण याच गावात आलो होतो. खाली एका ठिकाणी रस्ता आहे, आंबेदरा गावी ही जी ठाकर वस्ती आहे त्या ठाकरवाडीकडे जाणारा रस्ता, हा रस्ता तसा नकाशाप्रमाणे 60 फूट रुंदीचा होता, परंतु आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर किंवा त्या ओढ्यावर अतिक्रमण करून त्या ठिकाणी अनेक बाराखी बांधलेल्या आहेत, कुणी विहिरी खोदलेल्या आहेत, कुणी त्याचा पर्सनल यूज करत आहे, संडास देखील बांधलेले आहेत व त्याचं पाणी ह्या रस्त्यावर येतं. आणि तो 60 फुटाचा रस्ता तो अगदी 20 फुटाचा, 15 फुटाचा, काही ठिकाणी 12 फुटाचा झालेला दिसतोय. आणि ओढा जो होता तो ओढा त्याचं अस्तित्व या ठिकाणी कुठेही दिसत नाही. यासाठी इथल्या गावकऱ्यांनी आपल्याला बोलवलं होतं. याच्यामध्ये असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं की या ठिकाणी हा जो रस्ता आहे हा रस्ता जसा मोजणीप्रमाणे होता 60 फुटाचा, तसा भूमी अभिलेख विभागाने या रस्त्याची मोजणी करावी व हा रस्ता आम्हाला तसा काढून द्यावा आणि जो कोणाचं याच्यामध्ये अतिक्रमण निघल त्याचं अतिक्रमण काढावं. तर यामध्ये एक सुनील उकिरडे नावाचा शेतकरी आहे, त्याचं जे कांदा चाळ आहे ती पूर्णपणे रस्त्यामध्ये येते आणि त्या रस्ता सरळ व्हायला अडथळा निर्माण होतोय. आणि कोणत्याही शेतकऱ्यांकडे गेलं का अतिक्रमण काढा तर ते शेतकरी असं म्हणतात की आधी याचं काढा मग आम्ही करू. जर इकडचं अतिक्रमण काढायला सुरुवात केली तर पलीकडचे शेतकरी पुन्हा अतिक्रमण करतात. याचाच तो काहीतरी तोडगा निघावा यासाठी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी प्रयत्न करत होते. परंतु काल एक वेगळी घटना घडली, म्हणजे हा रस्त्याचा तोडगा निघत नाही म्हणून या गावकऱ्यांनी एकत्र येत हा रस्ता पूर्णपणे उखडला. आम्हाला नाही तर कुणालाच नाही अशा स्वरूपाचं त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. 3-4 ठिकाणी तो रस्ता आता उखडलेला आहे व त्याची ये जा पूर्णपणे बंद आहे. तर यामध्ये प्रशासनाने व्यवस्थित मार्ग काढणं गरजेचं होतं, परंतु काल जरा एक चुकीचा प्रकार घडला. यामध्ये काही सर्कल अधिकारी किंवा इथले जे तलाठी असतील हे त्या ठिकाणी आले व काही इथल्या ग्रामस्थांना बोलवलं आणि या ग्रामस्थांचा असा आरोप आहे की त्यांनी किंवा एका खाजगी व्यक्तींनी त्यांना थेट आरेरावी केली आणि त्याच्यामध्ये वाद निर्माण झाला. तर नक्की काय घडलं होतं, तर ते आता नक्की कुणासोबत हा प्रकार घडला त्यांच्याकडे आपण जाऊया. तुम्ही होते का त्यावेळी? नाव काय तुमचं?
माझं नाव सचिन विजय आमले.
काय घडलं काल?
काल म्हणजे ज्यावेळेस आम्हाला त्यांनी बोलवणं केलं संतोष उकिरडे यांनी, ज्यावेळेस संतोष उकिरडे आले त्याच्यानंतर त्यांनी काय केलं का असं करायचं तसं करायचं रस्ता करायचा, जोपर्यंत ग्रामसेवक म्हणजे ग्रामसेवक तलाठी आणि सर्कल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तो काय फक्त आम्हाला असं सांगायचं. आणि ज्यावेळेस तो आल्याच्या नंतर तो हे करता करता म्हणजे थोडी हे होत होत गेलं. म्हणजे त्याला सांगितलं आम्ही जे काय आहे ग्रामपंचायतने ज्यावेळेस मोजणी केली तर आमचं म्हणणं होतं का पण जे स्केलनुसार जे पहिले निशाणे टाकले त्याप्रमाणे मोजणी व्हावा हेच आमचं म्हणणं होतं, बाकी काहीच नाही. तो आणि म्हणला तुम्ही कायद्याने गुन्हा केला, म्हणलं ठीक आहे आम्ही कायद्याने गुन्हा केला, रस्ता उकारला हा आमचा गुन्हाच आहे, आमचं एवढंच म्हणणं होतं. का तुम्हाला म्हणलं मग कप्रत द्या ना तुम्ही, ज्यावेळेस ग्रामपंचायतने त्याची मोजणी केली, समजा खाजगी मोजणी आली याची करप्रत राहते तर त्याच्यावरून तुम्हाला तू काय तुला एवढं जास्त कळतं का, असं होतं का तसं होतं का, त्याच्यावरून मी तू दुरी झाली तो माझ्यावर धावून आला. धावून आल्यावर म्हणलं तू मला नाही नको शिकू, तुम्हाला फौजदारी गुन्हे दाखल करू असं करू, मला लय कायदा माहिती आहे, रस्ता का हे करतो इथला JCB येत नसेल तर बाहेरचा JCB होतो. सर्कलनी पण तेच केलं, तलाट्यांनी पण तेच केलं आणि त्या संतोष उकिर्डेंनी पण तेच केलं. यांनी म्हणजे RRB म्हणजे मीपणाची डायरेक्ट दतमशाही केली तिथं येऊन आणि कोणालाही न सांगता डायरेक्ट आले, ना ग्रामपंचायतला, ना पोलीस पाटलाला, ना प्रशासनाला, कोणालाही माहीत नसताना डायरेक्ट आले आणि डायरेक्ट JCB लावून गटर काढायचा यांनी प्रयत्न केला. 7च्या नंतर आलेत, 7 ते 10 हा वाद चालला होता. जवळजवळ 11 वाजेपर्यंत पब्लिक बसून होते सगळे. सगळी माणसं म्हणजे टोटल पूर्ण जे 600-700 माणसं सगळी प्रत्येक घरातली माणसं होती. पब्लिक आल्याच्या नंतर ते सगळे गायब झाले. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दडपशाही केली. आमच्याकडे म्हणजे CCTV कॅमेरे फुटेज आहे, जिथं आम्ही त्यांना बसवलं होतं तिथं कॅमेरे ऑन कॅमेऱ्यात म्हणजे हे सगळे आणि आम्ही त्यांची शूटिंग पण काढली. जर त्यांना दमदाटी केली असेल तर आम्ही त्यांना तिथं 2 तास बसवलं नसतं. आम्ही त्यांना जे आमचे प्रश्न होते ते पण त्यांना मांडलेत आणि त्यांनी आम्हाला त्याची उत्तरं दिल्यात. तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं का आज सकाळी तुम्ही 10 वाजता या, आम्ही त्याच्यावर तोडगा काढू, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. पण आम्ही सकाळपासून सगळी म्हणजे 9 वाजल्यापासून इथं बसतो, आता 5 वाजायला आले तरी अजून प्रशासनाचा एकही माणूस नाही. मग जर प्रशासन रात्री जर 7 वाजल्याच्या नंतर ते येत आहे, मग प्रशासन रात्रीची म्हणजे एक दिवसात मोजणी करू शकत नाही का? एक तासात मोजणी होऊ शकत नाही का? प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे, जर तुम्ही तात्पर्य एवढं जर रस्ता काढायला येत आहे, मग जर एवढी 500 म्हणजे 1500 माणसांची वस्ती, त्याला तुम्ही हे करू शकत नाही का? आता आमचा मुद्दा असाच आहे का बराकी नको आणि मुरमा ज्यांनी मुरम्माचं अतिक्रमण आहे आणि ज्याचं बराकीचं अतिक्रमण आहे हा विषयच नाही. आता आम्हाला रितसर रस्ता काढून द्यावा, आमचा रस्ता नाही आहे, हा रस्ता शासनाने काढून द्यावा. तो पण म्हणजे आजच, आज चौथा दिवस आहे, पाचव्या दिवशी आम्ही तर सांगितलेलं आहे का नगर कल्याण हवे आम्ही बंद करणार आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे का प्रशासनाला जाग नाही. जर आज संध्याकाळी 5 वाजले तरी तहसील नाही, म्हणजे तलाठी भाऊसाहेब नाही, ग्रामसेवक नाही, कुणीच नाही आज. सर्कल पण नाही.
काल कोण कोण आलं होतं?
सर्कल आणि तलाठी आणि संतोष उकिर्डे.
ते कोण आहेत?
कोण? संतोष उकिर्डेंना विचारलं तुझा इथं अधिकार नाही, तो म्हणला मी ग्राम कमिटीचा अध्यक्ष या नात्याने आलोय. म्हणलं तुझा इथं विषय नाही, तो यायचं कारणच नाही इथं. तो तुम्हाला तुम्हाला नाही शिकूच नको, माझा यायचं यायचंय का नाही यायचंय. जो तो म्हणतो मी मी माझ्या पद्धतीने जर हे केलं, मी म्हणजे त्यांनी त्यांना साहेबांना पण म्हणजे मॅडमला, सरपंच मॅडम, तलाठी भाऊसाहेब आणि सर्कल भाऊसाहेब हे तिघांना त्यांनी बोलून घेतलेले. वरून शासनाचा काही हे नाही. जर शासनाचा हे होतं आदेश होता तर गावचा पोलीस पाटील, बरोबर, पोलीस पाटीलला सांगणं होतं, पोलीस डिपार्टमेंटला सांगणं होतं का आणि ग्रामपंचायतला सांगणं होतं. यांनी कोणाला सांगितलं? यांनी सांगावा मग इथं येऊन बाईटमध्ये का चार माणसांमध्ये येऊन त्या चौघांनी सांगावं का तिघांनी का हा आम्हाला प्रशासनाचा आदेश होता, नाही तर आम्हाला GR दाखवा, का रस्ता काढायचा होता तर GR दाखवा त्यांनी.
तुम्ही पण सोबत होतात बरोबर?
हा, होतो ना.
सर्वप्रथम तुम्हाला फोन केला असं मगाशी बोलताना बोलत होतो.
हा, मला फोन केला तर म्हणलं हा, संतोष उकिर्डेने फोन केला मला काहीतरी 6-6:30 वाजता.
संतोष उकिर्डेंनी.
म्हणलं कुठं आहे? म्हणलं मी गावात आहे. मग तो पॉईंट ये काम आहे. मग मी निघालो. कुठं 5 मिनटं नाही झालं का दोनदा तीनदा मला फोन आलेला आहे. तर असं करता करता मी तिथं गेलो. सचिन आमले मला रस्त्यात भेटले, ते म्हणले मला पण फोन केला होता, माझ्याकडून नंबर घेतला. म्हणतो चालतंय, म्हणलं जाऊ आपण तिथं, काय झालं. तर सीमाताई पण होत्या तिथं.
नाही, ते 7 वाजता.
हा.
सरपंच ताई.
मी लेट आले.
अच्छा अच्छा, एक मिनिट, तुमच्याकडे येतो.
हा, सरपंच. हा हा.
हा, मग
तर ते म्हणले रस्ता आता चालू करायचा. मी त्यांना एकच विनंती केली, म्हणलं 2 मिनटं थांबा, पब्लिकला आपण फोन करू, ते ते नाहीतर आपण वाडीला जाऊ, काय निर्णय असेल तो तुम्हाला खुला करायचा, आमची अडचण नाही, तो खुला करायचा आहे, पण आमचा काय प्रश्न आहे ते तुम्ही व्यवस्थित हे केलं पाहिजे का नको.
तुमच्याशी बोलत कोण होतं तिथं गेल्यावर?
संतोष उकिर्डे.
बाकीचे अधिकारी?
हो, बोलले ना.
नाही, ते बोलले.
सर्कल आणि तलाठी दोघं पण बोलले.
सीमाताई जर माझंही बोलणं झालं, सीमाताईला म्हणलं आपण सगळं मी काही एकदा डिसिजन घेऊ शकत नाही एकटा ना.
म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की रस्ता आता
आम्ही रस्ता सगळ्यांनी मिळून बंद केला.
हा हा
पूर्ववत करा, वायवाट चालू करा. मग तुम्ही काय म्हणले, माझा काही संबंध नाही, गावकऱ्यांचा विषय.
नाही, मी पण त्याच्यातच आहे, पण सगळे माझा समाज आल्याशिवाय मी एकटा डिसिजन घेऊ शकत नाही.
काय? हा. सगळ्या मिळून.
तर त्याच्यावर सीमाताई आता बाकीचं बोलतीनच.
बर, ठीक आहे. तुम्ही म्हणजे तुम्हाला फोन कुणी केला होता तिथे यायला?
मला सर्कल भाऊसाहेबांनी फोन केला होता, पण मला माहीत नव्हतं. ते फक्त एवढंच म्हणले मला का आंबेदरा रोडला या. त्याच्यानंतर ते तिथं गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं म्हणजे रस्त्याचे हद्द कुठून कुठपर्यंत करायचे, म्हणजे अतिक्रमण काढायचं. आदल्या दिवशी जो विषय झाला होता सगळ्यांचा, मी त्यांना म्हणलं करायचं असेल तर पहिल्यापासून जिथं रोड चालू होतो मुंजाबा चौकातून तिथून तर पार शेवटपर्यंत तुम्ही अतिक्रमण काढा. रीतसर ह्या लोकांची गैरसोय आहे तर रीतसर तुम्ही रोड आम्हाला काढून द्या आणि लवकरात लवकर ते काम चालू व्हावं. आणि नंतर पुढे गेल्यानंतर अशोक दादा, सचिन दादा, बरेचसे 2-4 जण तिथं शेतकरी पण होते. त्यातल्या त्यात ह्या दोघांची तिघांची बाचाबाची झाली.
कुणासोबत?
संतोष उकिर्डे आणि हा तर त्या सर्कल भाऊसाहेबांना आम्ही ते म्हणले का आम्हाला हा रस्ता बंद करायचा आहे, तुम्हाला ग्रामपंचायतीला कोणी अधिकार दिला, तुम्ही कशी काय परवानगी दिली?
संतोष उकिर्डे.
म्हणलं आम्ही काही परवानगी दिली नाही त्याला, पण तुम्ही हा लगेच तुम्ही बुजवू नका, सगळ्यांना आपण उद्या सकाळी आहे ना सगळ्यांची मिटिंग घेऊ. शेठ पण नव्हते, शेठ कोल्हेवाडीला गेले होते
तुमची कोणाशी बोलणं चाललं होतं हे?
सर्कल भाऊसाहेबांशी.
अच्छा, म्हणजे सर्कल म्हणले तुम्ही ग्रामपंचायतीने असं करायला नव्हतं लागत.
तर म्हणलं ग्रामस्थांना एवढ्या दिवसाचा त्रास आहे, जाण्या येण्याचा प्रश्न आहे, मग तुम्ही एवढ्या दिवस जर लक्ष दिलं नाही तर मग आज ही वेळ आलेली आहे, त्याच्यामुळं ते जे ठरवतील ते ठरवतील, पण आज तुम्ही आहे ना ग्राम म्हणजे तो रोड आहे ना बुजवू शकत नाही, सगळ्यांशी चर्चा झाल्याशिवाय मी परवानगी देऊ शकत नाही. आम्ही गेल्यानंतर मग अशोक दादा पण ते घरी गेले.
म्हणजे तिथपर्यंत ठीक आहे.
हो.
मग ते हे सारखं जे संतोष उकिरडेंचं नाव घेत होते ते काय करत होते तिथं?
त्यांची त्यांची वाचाबाची चालू होती, म्हणजे एकदम मोठ्या आवाजात चर्चा चालू होती, दमदाटी करत होते ते.
कारण काय होतं? उकिरडेंचं काय म्हणणं होतं?
त्यांचं म्हणणं होतं का इथं रोड होणार, पण दादांचा आणि त्यांचा विषय झाला का आम्हाला मागच्या ग्रामपंचायतीने जे मोजणी केली त्याचे कागदपत्र दाखवा म्हणून. तर तसं म्हणजे मोजणी केलेली ती खाजगी झाली होती, त्याच्यामुळे ते काही आपल्याकडे नाही असं. पण दादांचं एवढंच म्हणणं होतं, सचिन दादांचं, का लवकरात लवकर ही मोजणी होणार, याच्यावरूनच चाललं होतं.
मग त्यांचं म्हणणं काय होतं संतोष उकिरडे यांचं?
त्यांचं म्हणणं तेच, तुम्ही कसं काय रस्ता चालू करायचा आहे असं.
म्हणजे तुम्ही रस्ता का बंद केला व रस्ता चालू करा असं त्यांचं म्हणणं होतं.
हो हो हो.
ठीक आहे, बर.
आणि त्याच्यानंतर मी त्यांना म्हणलं थांबा आपण मी पोरांना फोन करतो, बाय माणसांना फोन करतो, मी बोलून घेतो. त्याच्यावर याच्यावर तो धावून जायला लागला, सचिन आमल्यावर धावून जायला लागला. मी त्याला बाजूला घेतलं, म्हटलं अंधारा टाईम आहे, कोणाला कमी जास्त झालं हे म्हटलं पुढं वाढण्यापेक्षा मी त्याला बाजूला घेतलं. बरीचशी म्हणजे आम्ही 2-4 जण आम्ही बाजूला आलो, पोरांना फोन केला, ते 5-10 मिनिटात बायांसकट खाली आले सगळे, वरून वाडीतून पळत आले.
पळत आली?
हा.
कशाला?
दमदाटी करतो म्हणून. त्याच्यावर मग तो कुठे गेला काय आम्हाला दिसलाच नाही. आम्ही फक्त ते बंद केलं सचिनला, मग व्यवस्थित आम्ही साईडला हा.
बाजूला नेलं. ठीक आहे, म्हणजे बरंच काय दमदाटी धावून जायचा प्रकार घडला. तुम्ही बी होते का तिथं?
हो, आम्ही तिथे होतो साहेब. माझं म्हणणं आहे, सर्कल भाऊसाहेब आहेत, तलाठी भाऊसाहेब, ह्या रस्त्याला गेले 10 वर्ष रस्ता बंद आहे. आजपर्यंत त्याचा मला गावकर एकाने सांगायचं, सर्कल भाऊसाहेब किंवा तलाठी भाऊसाहेब, आजपर्यंत एवढ्या अडचणी, आजपर्यंत कधी वरती गरका मारलाय कोणी? कोणी मारलाय का? नाही मारला. काल रात्री संध्याकाळी 7च्या नंतर कोणता शासकीय टाइम आहे त्यांचा वरती येण्याचा? संध्याकाळी 7च्या नंतर मला तुम्ही सांगा, शासकीय अधिकारी शासकीय टायमात येतात, दिवसा वेळेत भेटत नाही, ते संध्याकाळचे भेटतात. संध्याकाळी 7 नंतर ते वरती आले. दुसरी गोष्ट, संतोष उकिरडे हा जो माणूस आहे, या माणसाचा तिथे येण्याचा रोल काय आहे? हा कोणत्या प्रकारचा शासकीय माणूस आहे? बरं, ते शासकीय मी म्हणतो सर्कल भाऊसाहेबांचं मान्य आहे, तलाठी भाऊसाहेब मान्य आहे. याचा रोल काय तिथे येण्याचा? याचा रस्त्याला सातबारा आहे का? आहे का कोणत्या सातबारा? तिथे येण्याचा संबंध आहे का? हा गावच्या प्रत्येक बाबतीत मध्ये प्रत्येकाला मध्ये येतो, काहीतरी एजंटगिरी करतो, पैसे खाण्याचं काम करतो. काल सुद्धा त्याला कोणीतरी पैसे आम्ही दाखवला असेल, त्यासाठी तो तिथे हजर झाला असणार, एवढा मात्र 100%. बरं, आला तर आला, तुम्हाला सांगतो मी, कोणत्याही गोष्टीची कोणाला पण हे नसतं याचा सगळ्यात जास्त तिथं हे पुढाकार, याला मारण्यास धावला, त्याला मारण्यास धावला. आज रस्ता बंद केला, जग जाहीर आहे, कशासाठी बंद केलाय? हा येतो रस्ताचा काम का डायरेक्ट रस्ता गाडायला लागतो, म्हणजे हा स्वतःला समजतो कोण?
त्यांचा यायचा जायचा रस्ता असेल ना तो.
त्यांचा याचा संबंधच नाही काय तिथं, काही संबंध नाही.
तो
त्यांचा तिथे यायचा संबंध नाही. तो मी सांगतो काय, मी स्वतः तोंडाने सांगतो, ओपनली तो एजंटगिरीचं काम करतो. डायरेक्ट एजंटगिरी म्हणजे कोणता वाद असतो तो तिथं हजर होतो. या पार्टीकडून त्या पार्टीकडून थोडे पैसे भेटले का, थोडा कायदे पंडित आहे तो, डायरेक्ट पैसे घ्यायचं का हे करतो आणि डायरेक्ट कोणत्या बाबतीत कोणी खरं खोटे कोणत्या प्रकारची पार्श्वभूमी माहित नसताना तो डायरेक्ट होतेच नव्हतं करायचं. त्याचा टार्गेट ते इथून मागे त्याने आमच्या गावात बहुतेक गोष्टी अशा घडल्या, हे सगळं गाव गाव जाहीर आहे. संतोष उकिरडे नावाचा याचे काय काय कारस्थान येते, त्याचा काल स्वाती देण्याचा काही संबंध नसताना त्यांनी तिथं आला. दुसरी गोष्ट, त्याचा इतका म्हणजे त्याचं हे किती त्यांनी डायरेक्ट मारायला काय धावत होता, यांना अशोकला याला मारायला लावला, सचिनला मारायला लावला, तो एवढं काय कारण याचं? हे गोष्ट त्याच्यामुळे
त्यामुळे आज एवढी सगळी लोक इथं हजर आहेत का?
हो, 100%.
म्हणजे एकटं संतोष उकिरडे.
साहेब, रस्ता बंद केला. हो हो, संतोष उकिरडे सर रस्ता बंद केला, जग जाहीर आहे. त्या दिवशी सुद्धा आपण बाईटमध्ये सांगितलेले. त्याचा काय रोल आहे तिथे येण्याचा? बरं ठीक आहे, शासकीय अधिकार आम्ही मान्य करतो, त्याचा काय रोल आहे? तो कशासाठी तिथं आलाय? आलाय तर आलाय, दादागिरी करतो, हे करतो म्हणजे काय? समंजसपणाने घेतला
आम्ही समंजसपणाने घेतलं, दादा हो आपल्याला चालू करायचंय म्हणलं बाबा, पण तू असं एका त्याच्यावर म्हणलं आरोप नको करू. बरोबर ना? ते सार्वजनिक रस्ता आहे ना, वैयक्तिक कोणचा वाद असा तो विषय वेगळा होता.
काय सांगाल तुम्ही?
तुमच्या गावचा विषय तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही हाताची घडी घालून शांत का?
आता बाकीचे सगळेजण बोलतात.
गावचा विषय नाही, ते नागरिक म्हणून येते, राजकारण याच्यात नाही.
नाही नाही, काल सुद्धा मी बाईट घेतली होती, त्यावेळी जे तू दुसरे सुनील उकिरडे आहे ते असं म्हणाले की मी अतुल बेनकेचं काम करतोय म्हणून मला टार्गेट केलं जातंय. तुम्ही टार्गेट करता का त्यांना?
नाही तर तो त्यांचा चुकीचा समज आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सुशांतनी या ठिकाणी मांडलेला आहे. संतोष उकिरडे नावाचा जो व्यक्ती आहे त्याचं महसूलमध्ये तो कोणत्या पदावर नाही, गावात कोणत्या पदावर नाही, पण महसूलची सगळी कामं तो करत असतो. आणि तो काही कामं सरळ मार्गीच करतोय असं काही नाही, चुकीची सुद्धा कामं करतो. जिकडून पैसे मिळतील तिकडून कामं करतो आणि तो गावाची लूट करायचं सध्या त्याचं काम चाललेलं आहे. आणि जी चुकीची बाजू आहे ती घ्यायची, जिकडून भरपूर पैसे मिळतील त्या बाजूने जायचं, अधिकाऱ्यांना पैसे द्यायचे, चुकीच्या ऑर्डर काढायच्या, अशा पद्धतीचं त्याचं कामकाज सध्या चालू आहे. आणि हे गेली वर्ष दीड वर्षापासून असंच चालू आहे. मागे जे काय गावात वातावरण बिघडलं, सुशांतच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मध्यंतरी त्याच्यावर एक अॅट्रॉसिटीची केस झाली. त्या प्रकरणामध्ये सुद्धा संतोष उकिरडेच होता. त्याला जिकडून पैसे मिळतील तो विरोधात जातो आणि चांगल्या माणसावर अन्याय होईल अशा पद्धतीनं शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून तो उलटंपालटं गावात करत असतो. आणि हे आत्तापर्यंत त्याच्या खूप केसेस झालेले आहेत. पण मला एक प्रश्न पडलेला आहे की संतोष उकिरडेला एंटरटेन करायचं प्रशासनाचं कारण काय? आता तलाठी भाऊसाहेब आहेत किंवा सर्कल भाऊसाहेब आहेत, त्यांनी कोणत्या मुद्द्यावर त्याला तिथे घेऊन गेले? गावात पाटील आहे, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहे, उपसरपंच आहे, सरपंच आहेत, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, मग याच्यापैकी त्यांना कोणीच भेटलं नाही. मग संतोष उकिरडेला त्यांनी का नेलं होतं हे सुद्धा गावाला कळलं पाहिजे ना.
बरोबर आहे.
तिथे जाऊन एक जणालाच का टार्गेट करतो?
मग तो कोण आहे बा?
तू
गावचा कोण आहे? गावचा कोण आहे? सदस्य आहे का अध्यक्ष आहे का कोण आहे बा?
नागरिक आहे तो, मग उद्या ते म्हणते.
नागरिक आहे, नागरिक आहे, मग त्याचा काय प्रश्न आहे? त्याला या समाजाने, आदिवासी समाजाने त्याला सांगितलं होतं का आमच्याकडे ये बुवा तू हे काम कर? आदिवासी समाजाने सांगितलं होतं का? बरं, सांगितलं नसन, सांगितलं असन, मग त्यांनी मारामारी करायचं काय काम आहे? त्या म्हणजे अशोक धावला, सचिन धावला, हे धावायचं काय काम आहे?
माझ्यावर नाही धावला, पण माझ्यावर नाही धावला, पण त्याच्यावर
बरं, मग आता मला सांगा का ह्याच्यामध्ये ते संतोष उकिरडे तुम्ही अनेक आरोप केलेले आहे, प्रशासनाला हाताशी धरतो, म्हणजे काहीतरी एका हाताने टाळी वाजत नाही ना, प्रशासनाचं बी ते लोक त्याला सोबत घेत असतील.
नाही ना, प्रशासनाने सुद्धा आम्हाला कळलं पाहिजे. आमदार आहे, खासदार आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, सरपंच आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, ही जी यंत्रणा आहे ही शासनाने का निर्माण केलेली आहे? मग तुम्ही ही जी समांतर यंत्रणा आहे फक्त पैसे कमावण्यासाठी सुद्धा शासकीय अधिकाऱ्यांनी अशा लोकांचा वापर नाही केला पाहिजे.
तुम्ही खूप गंभीर आरोप करताय.
गंभीर म्हणजे हे 100% सत्य आहे ना. आणि हे मी जे बोलतोय ना, हे सगळे 100-200 लोक ऐकतायत.
तेवढी लोक आहेत आज इथं सुद्धा उपस्थित आहेत. प्रत्येकाच्या घरात भावकीच्या ह्याच्यात यांनी असे केले, पैसे घेतोय, एजंटगिरीचे कामं करतोय, प्रत्येकाबरोबर घडलेले, म्हणून लोक आज एवढी कळवळून बोलतात. हे असे बघायला गेलं तर व्हाईट कॉलर गुंडच आहे बघायला बघायला गेलं तर. डायरेक्ट पैसे घेतात रीतसर. तुम्हाला सांगतो मी, काही कोणत्या पार्टीचा असो काय.
पण हे सरकारी अधिकारी यांचं कसं काय ऐकतात?
ते त्यांचं त्यांनाच माहिती.
त्यांचं त्यांना माहिती आहे. अहो, थोडा कायदे पंडित आहे, थोडा कायदे पंडित आहे, त्याला दोन कायदे कळतात. रोज त्याच्यातच मुरलेला आहे. लोकांना ज्याची त्याची कामधामा असतात. याचं रोज काम म्हणजे का महिन्यातले 30 दिवसातले तो 25 दिवस कोर्टात कचेरीत असतोय. त्याचा बिझनेस येतो, धंदाच एक प्रकार बघायला गेलं तर.
आपल्या गावातले जे तलाठी आहे शिंदे भाऊसाहेब, त्यांनी जो पंचनामा केलेला आहे 6व्या की 7व्या महिन्यात केलेला आहे. जो खडीचा रस्ता आहे किंवा जिल्हा परिषदच्या मालकीचा रस्ता आहे, हा एक उदाहरण सांगतो.
म्हणजे एक उदाहरण सांगताय तुम्ही आता.
आता निलेश आमल्यांचा अवैधरित्या मातू उत्खननाचा व्यवसाय आहे. त्याची गाडी जर कुठं पकडली, काही अडचण आली तर संतोष उकिर्डे त्याला मदत करतो. मग त्याचे उपकार कसे फेडायचे? तो जो सरकारी मालकीचा जो रस्ता आहे त्याच्यावर निलेश आमलेंनी मुरुम टाकला आणि तलाट्यांनी जाऊन पंचनामा करून काय दिला का हा 1155 गट नंबरमध्येच मटेरियल टाकलेलं आहे, सरकारी रस्त्यावर टाकलेलं नाही. आता तुम्ही रस्त्याची मोजणी करा, तो अखंड रस्ता किंवा अखंड मुरुम शासकीय मालकीच्या जमीन म्हणजे शासकीय मालमत्तेमध्ये आहे तो मुरुम.
म्हणजे रस्त्यावर मुरुम टाकलाय ते न करता त्यांच्या खाजगी जमिनीत मुरुम टाकलाय असं लिहिलंय का?
असं लिहिलंय.
मग पंचनाम्यावर सह्या कोण केलं?
पंचनाम्या गावातल्याच लोकांनी सहाय्य केलं ना.
मग काय असे महत्वाचे सरपंच वगैरे काय नव्हते का त्या सही करणार?
न पण ते तलाट्यांनी त्यांचं काम होतं ना, पोलीस पाटील आहेत, सरपंच आहेत, त्यांना घेऊन जायला लागत होतं ना पंचनामा करायला. आणि जरी समजा त्यांनी पंचनामा रात्रीचा केलाय का दिवसा केलाय का कुठं बारमध्ये केलाय हे सुद्धा गावाला कळलं पाहिजे.
काय केलंय पंचनामा, कधी केलंय?
पंचनामा 25/6/2024 रोजी तलाठी भाऊसाहेबांनी पंचनामा केलेला आहे.
या ठिकाणी आता काय म्हटलंय पंचनामा म्हणजे हा अहवाल आहे. या अहवालात म्हटलंय की गट क्रमांक 1155 हा गट क्रमांक एकनाथ बाबुराव आमले यांचे मालकीचा काय पुढं पूर्व बाजूने आंबेदरा रस्त्याला लागून मुरुम दगड धोंडे असलेले मटेरियल अंदाजे 20 ब्रास इतके सदर शेतकरी यांनी त्यांच्या मालकी गट नंबर 1096 मधील विहिरीवरील खोदकाम करताना काढलेले असून आज रोजी रस्त्याच्या कडेला साठवून ठेवल्याचे असल्याचे दिसत आहे. सदर मटेरियल इतर कोणत्याही ठिकाणाहून अनधिकृत खोदकाम करून आणलेले मटेरियल नाही, तरी सदर शेतकरी हा मटेरियलचा उपयोग पावसाळ्यामध्ये पाणी रस्त्यासाठी भराव करण्यासाठी वड्यासाठी भराव करणे कामी करणार आहे. इतर ठिकाणी विक्री वाहतूक करण्याचा उद्देश नाही, असा पंचनामा जबाब फोटोग्राफ 7/12 हे केलेलं आहे. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे 1155 मध्ये रस्त्याच्या कडेला केलेलं आहे.
आता जर आपण दिवसा जाऊन ऐका ना, आता जर दिवसा आपण जाऊन पंचनामा केला तर त्या मुरमाच्या खाली खडी आहे, मग भाऊसाहेबांचं पाहायचं काम होतं ना, त्याच्या खाली रस्ता आहे का माती आहे का शेत आहे हे पाहायचं तर त्यांचं काम होतं की नाही?
म्हणजे रस्त्याच्या कडेला एका रस्त्यावर आहे. ते तर म्हणतं रस्त्याच्या कडेला आहे.
की संतोष उकिर्डे यांनी पैसे दिले म्हणून काही करायचं. मग भाऊसाहेबांचे त्यांचं काय म्हणणे ते घ्या.
आहेत का ते? हं?
हे जे काय गावात चालले ना, हे फक्त एका व्यक्तीमुळं गावचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे. आणि तो जर रात्री जर ह्या सगळ्या जमावाच्या हाती लागला असता तर मला वाटतं काहीतरी चुकीचा प्रकार रात्री घडला असता. आणि तलाठी आणि सर्कल आहेत त्यांनी त्याला कोणत्या मुद्द्यावरती आणलं होतं हे गावाला कळलं पाहिजे. त्याच्याकडे कोणतं पद नाही, त्याच्याकडे काय अधिकार नाही, असं असताना नक्की चाललंय काय? बरं तुम्ही गावात कोणतंही काम असू दे, लोक सरपंचाकडे नाही ती
बर.
लोक त्याच्याकडे जातात आणि त्याच्याकडे जातात याचं कारण काय, तो पैसे अधिकाऱ्यांना देतो आणि कामं करून घेतो.
हं, हं. म्हणजे कोणतेही काम असली तरी डायरेक्ट थेट त्यांच्याकडे गेल्यावर काम होतात.
लोकप्रतिनिधी गेल्यानंतर प्रशासकीय अधिकारी काम करत नाही, एजंट गेला तरच काम करतो,
बापरे, मोठा आरोप आहे.
अशा पद्धतीचा कारभार चालू आहे. लोकप्रतिनिधी जर गेले आणि त्यांनी काय हात वल्ला केला नाही तर अधिकारी काम करत नाही, एजंट गेल्यावर 0 मिनिटात काम होतं.
मग असं काय वजन आहे त्यांच्याकडे?
काय वजन म्हणजे पैशाचं वजन आहे,
मग आता ठीक आहे, आता हा रस्त्याची मागणी तुमची होती का? काल ते सुनील उकिरडेंनी बी फोन केला होता, त्यांचं म्हणणं होतं का जसं माझं तुम्ही काढता तसं बाकीच्या लोकांचं बी अतिक्रमण काढा.
काढलंच पाहिजे ना, त्याच्यावर सुद्धा अन्याय करायचे काय कारण आहे?
बरोबर आहे त्यांचं.
अतिक्रमण सगळ्यांचंच निघालं पाहिजे, वैयक्तिक सुनील व अन्याय करायची काही गरज नाही. आणि मला वाटतं त्या रस्त्यावर सगळ्यांचंच अतिक्रमण आहे, सगळ्यांचं निघू द्या ना.
राजकारणाचा वास येतोय.
राजकारणाचा वाद यायची काही कारणच नाही साहेब. जर नाही नाही संतोष उकिर्डे कोणत्या पक्षाचा नाही, त्याला त्याला जिकडून पक्ष ज्याला तिकडून पैसे मिळतात तिकडून तो काम करतो. तो आज शरददादाचं करीन, उद्या अतुल शेठचं करीन, परवा सत्यशील दादाचं करीन. त्याला जिकडून पैसे मिळतील तिकडून कामं करतो, त्याचा काही पक्ष नाही. पण गावात जे काही चुकीच्या पद्धतीने सध्या कामकाज चालले हे फक्त संतोष उकिरडेमुळं गावातलं वातावरण खराब झालेलं आहे. आज 500 लोक सकाळपासून त्यांचा दिवस मोडून 9 वाजल्यापासून आत्तापर्यंत इथे.
सरपंच ताई, तुमच्याकडे येतोय मी. आता हा समजा सगळा प्रकार घडत होता, तुम्ही तिथं त्या ठिकाणी सर्कल अधिकाऱ्यांसमोर उपस्थित होता, तुम्ही त्या सर्कल अधिकाऱ्यांना सांगितलं नाही का हा जरा विषय थोडा सेन्सिटिव्ह आहे, आपण मीटिंग लावून हा विषय सोडू वगैरे?
आम्ही सांगितलं होतं त्यांना दोघा तिघांनी, म्हणजे नितीन दादा झालं, अशोक दादा झालं, आम्ही त्यांना हात जोडून विनंती केली होती का उद्या आपण सगळ्यांशी चर्चा करून हा विषय सगळ्यांमध्ये मार्गी लावू. पण त्यांनी सांगितलं आम्हाला प्रांतांचे आदेश आलेले आहेत आम्हाला, तर आम्हाला करावंच लागेल, कुणी येऊ दे आम्ही ऐकणार नाही. बरोबर.
असं कोण बोललं?
सर्कल साहेब.
सर्कल साहेब बोलले करायचं, आत्ताच करायचं.
आत्ताच करायचं.
आणि तुम्ही मग त्यांना काय साथ दिली का?
नाही, आम्ही निघून गेलो. अशोक दादा पण तिकडनं निघून गेले त्या बाजूने, आम्ही पण निघून गेलो मग. आणि आम्हाला माहित नाही मग मागे काय झालं ते. मला असं वाटलं का विषय तिथं मिटणार आहे.
वेगळाच विषय घडला त्या ठिकाणी. आता सरपंच ताईंचं असं म्हणणं आहे का मी सांगत होते का एक मिटिंग घ्या आणि एक योग्य प्रकारे आश्वासन द्या आणि त्यानंतर तुम्ही रस्ता चालू करा. हे असं का घडत नाही मग?
गेली 40 ते 45 वर्ष त्या रस्त्याचा प्रश्न पेंडिंग आहे, तो काय अलीकडचा विषय नाही. आणि आमची सुद्धा भूमिका अशीच आहे, जेवढं जेवढं अतिक्रमण आहे ते सगळं काढून घ्या आणि रस्ता करा. प्रकार असा झाला आहे, रस्त्याची रुंदी आहे 60 ते 70 फूट. आता 20 फुटात जर रस्ता गेला तर 50-60 फूट क्षेत्र वापरायला मिळते. ते आतापर्यंत सुनील वापरीत होता, इथून पुढं आम्हाला वापरायला मिळावं असा प्रत्येकाचा त्या ठिकाणी दृष्टिकोन तयार झालेला आहे. आता आमचा त्या ठिकाणी वाद वाढू नये म्हणून सर्व ग्रामस्थांची मागणी अशी आहे की आम्हाला शासकीय मोजणी करून त्याच्यानुसार प्रत्येकाने आपली आपली वहिवाट करावी, शासकीय जागेत कुणीही अतिक्रमण करू नये, ही सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
नाही नाही, हे जे प्रशासनाच्या वतीने घाईघाईने आलं रस्ता हेच करायचा विश्वासात न घेता, याबाबत काय सांगाल? विश्वासात न घेता
हे आता हे जे प्रकार आहेत हे उघड होतील, आपण अडचणीत येऊ अशी त्यांना भीती वाटली असेल, त्याच्यामुळे ते रात्री घाईघाई आले. बरं, ही रात्री जर एवढी घाई घाई केली तर सकाळी 9 वाजल्यापासून लोक इथं थांबून आहेत, त्यांना म्हणजे त्यांना जेवण नाही, पाणी नाही, चहा नाही. प्रशासनाने काय त्यांची काय व्यवस्था केली प्रशासनाने?
तहसीलदार इथे येणार आहे कसं समजलं?
तहसीलदार आता फोन आला होता येत आहेत म्हणून, शरददादा सोनवण्यांबरोबर मी आता बोललो 15 मिनिटापूर्वी फोनवर, तर ते त्यांनासुद्धा ते प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली.
बरं, आता इथं तहसीलदार आल्यावर काय मागणं असणार तुमचं सर्वांचं?
आमचं मागणं एवढंच आहे की आम्हाला तो रस्ता खुला करून मिळावा, रस्त्याचं अतिक्रमण काढावं.
तर या ठिकाणी अनेक इथं शेकडो आहे, तर जर प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेतल्या तर पूर्ण दिवस लागू शकतो. तर शेकडो नागरिक बहुसंख्येने आदिवासी आहेत, कारण की त्या लोकांनाच खरी त्या रस्त्याची गरज आहे. तर याला कुठेतरी वेगळं वळण लागतंय की प्रशासनाने देखील या ग्रामस्थांनी जो पत्रव्यवहार केला, ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केला होता का या रस्त्याची मोजणी करावी, त्याकडे काही लक्ष दिलं नाही. परंतु ज्यावेळी नाईलाज असतो हा रस्ता खोदला त्यावेळी प्रशासन येते, तरी प्रशासनाने या ठिकाणी जरूर तो रस्ता हा वहिवाटीसाठी खुलाच केला पाहिजे, असं कुणालाही रस्ता अडवायचा अधिकार नाही. परंतु त्या पद्धतीने या आदिवासी जनतेशी किंवा डिंगोरे गावातील लोकप्रतिनिधी असतील किंवा बाकीचे लोक असतील यांची एक मिटिंग आयोजित करून त्यावर समाधानकारक तोडगा काढणं आवश्यक होतं. पण तसं न होता प्रशासन देखील जरा हुकुमशाही पद्धतीने चाललेलं आहे व याला जरा पाठीशी जरा वेगळेच व्यक्ती घालत आहे ज्यांचा कुणाशी संबंध नाही असे एजंट का ह्या एजंटच हे प्रशासन ऐकतं असा इथला ग्रामस्थांनी जो आरोप केलेला आहे यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. थोड्याच वेळामध्ये इथं तहसीलदार स्वतः इथे येणार आहे. नक्की काय तहसीलदारांबरोबर ह्या ग्रामस्थांचं म्हणणं होतं, हा रस्त्याचा प्रश्न मिटतो की त्याचं अजून उग्र स्वरूप येतं, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES, डिंगोरे, जुन्नर.